आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. शिर्डी शहरातील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी गेल्या अनेक वर्षापासून स्वतंत्र वाहतूक शहर नियंत्रण शाखेची निर्मिती करण्यात आली. मात्र ही वाहतूक नियंत्रण शाखा शहरासाठी फक्त कागदापुरतीच मर्यादित आहे की काय, असा प्रश्न शिर्डी शहरातून फिरताना प्रत्येक वाहनधारकांना, साई भक्तांना आणि ग्रामस्थांना पडतोय. एकतर शिर्डी शहरात कोणत्याही चौकात ट्रॅफिक पोलीस दाखवा आणि बक्षीस मिळवा असं चित्र सातत्यानं दिसून येत आहे. याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. शिर्डी शहरात नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या श्री साई आश्रम धर्मशाळेसमोर हजारो साई भक्त व रस्त्यावर वाहतूक करणारी वाहनांची गर्दी असते. अशातच साई आश्रम धर्मशाळेच्या भर गेट समोर अवैधरित्या प्रवासी वाहतूक करणारे टेम्पो ट्रॅव्हलर, जीप, इतर वाहने थेट रस्त्यावर उभं करून प्रवासी वाहतूक करताना दिसत असून अशा बेशिस्तपणा आणि मनमानी कारभारानं येथील साई भक्त व ग्रामस्थांना रस्त्याने जाताना मोठी कसरत करावी लागते. या ठिकाणी प्रवेशद्वारासमोर सिक्युरिटी गार्ड कमी आणि अवैधरित्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांची झुंड ही भाविकांना त्रस्त करत असल्याचं दिसून येत आहे. मात्र संस्थान कर्मचारी सर्व प्रकार दिसूनही याकडे का डोळेझाक करतात हा संशोधनाचा विषय बनला. मिळालेल्या माहितीनुसार काही कर्मचारी व वाहन धारक यांच्यात चिरमिरी होऊन भाविकांसाठी हा अवैध प्रवासी वाहतुकीचा खेळ सुरू असल्याचं समजतं. या परिसरात होणारी गर्दी, वाहनधारकांचा बेशिस्तपणा, एखादा अपघात होऊ नये आणि या बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करावी यासाठी लवकरच श्री साईबाबा संस्थानकडे तक्रार करणार असल्याचा इशारा काही ग्रामस्थांनी दिला. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.